मुख्यमंत्र्यांचे जिवलग मित्र, मराठवाड्याचा मजबूत संघटक आणि विदर्भातील बंडखोर. भाजपनं विधान परिषदेसाठी नवे चेहरे जाहीर केले. कोण आहेत हे चेहरे, कोणाचं राजकारणात किती वजन आहे आणि आगामी राजकारणात याचा काय परिणाम होणार आहे, चला सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्र विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी 3 उमेदवारांची घोषणा केली आहे. ही नावे आहेत संदीप जोशी, संजय केनेकर आणि दादाराव केचे. या तिघांचाही राजकीय प्रवास वेगळा, पण उद्दिष्ट एकच, विधान परिषदेत भाजपचं वर्चस्व मजबूत करणं. चला या तिघांना जवळून जाणून घेऊया. संदीप जोशी हे मुख्यमंत्री devendra fadanvis यांचे कॉलेजमधले परम मित्र, नागपूर महापालिकेचे माजी महापौर, सलग 4 वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेले. 2017 ते 2019 दरम्यान महाराष्ट्र लघुउद्योग विकास महामंडळाचे अध्यक्ष होते. 2023-24 मध्ये फडणवीस यांच्या कार्यालयात मानद सचिव म्हणून ते कार्यरत होते. त्यांचे वडील दिवाकर जोशी हेही विधान परिषदेचे सदस्य होते. संदीप जोशी यांचा कोविड काळातील एक किस्सा आजही चर्चेत आहे. तेव्हा नागपूर महापालिकेत तुकाराम मुंढे आणि त्यांच्यात जोरदार वाद झाला होता. आणि हो, संदीप जोशी यांना नागपूर पदवीधर मतदारसंघात पराभव देखील स्वीकारावा लागला होता. पण आता विधान परिषदेत जोशी यांचं पुनरागमन झालं आहे. मुख्यमंत्र्यांच्या विश्वासू मंडळींमध्ये जोशी यांचं नाव अग्रक्रमावर येतं. दुसरे उमेदवार आहेत sanjay kenekar. Sanjay kenekar हे मुख्यमंत्री devendra fadanvis यांचे मित्र आहेत. तसेच ते संभाजीनगर जिल्ह्यातून येतात. भाजप प्रदेश सरचिटणीस म्हणून ते सध्या काम करत आहेत. ओबीसी समाजाचं प्रभावी नेतृत्व त्यांच्या नावावर आहे. 1988 मध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत त्यांनी कार्यकर्ता म्हणून राजकीय प्रवास सुरू केला. यानंतर युवा मोर्चामध्ये ते वार्ड अध्यक्ष, मग प्रदेश उपाध्यक्ष आणि शेवटी संभाजीनगर महापालिकेत सलग 15 वर्ष नगरसेवक राहिले. विशेष म्हणजे वयाच्या 23व्या वर्षी ते संभाजीनगर महापालिकेचे उपमहापौर झाले होते. यानंतर कामगार आघाडीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून 6 वर्ष त्यांनी काम पाहिले. 2021 मध्ये पोटनिवडणुकीत त्यांना विधान परिषदेसाठी संधी मिळाली होती, पण तेव्हा यश मिळालं नाही. आता 4 वर्षांनी पक्षाने पुन्हा त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे आणि विधान परिषदेत त्यांचं पुनरागमन निश्चित झालं आहे. तर भाजपकडून तिसरे उमेदवार आहेत dadarao keche. Dadarao keche हे विदर्भातील वर्धा जिल्ह्यातील आर्वी मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. 2019 मध्ये त्यांनी आमदारकी पटकावली होती, पण 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं त्यांना डावललं. तिकीट कापून सुमित वानखेडे यांना संधी दिली आणि मग काय, केचे बंडखोरीच्या मूडमध्ये गेले, अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला, राजकीय संघर्ष टोकाला गेला. मग दिल्लीकडे धाव घेतली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट झाली. त्यांनी आश्वासन दिलं की तुम्हाला संधी दिली जाईल. त्या आश्वासनावर विश्वास ठेवत केचे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि आता भाजपनं वचन पाळलंय. dadarao keche विधान परिषदेचे उमेदवार झालेत. हा त्यांच्या राजकीय पुनरागमनाचा निर्णायक क्षण आहे. या उमेदवारांच्या निवडीवरून भाजपनं स्पष्ट संदेश दिला, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र तिन्ही भागात संघटन मजबूत करणं आणि जुन्या नव्या नेतृत्वाला बळ देणं.
मुख्यमंत्र्यांचे विश्वासू sandip joshi, मराठवाड्यातले संघटक sanjay kenekar आणि विदर्भातले बंडखोर dadarao keche हे तिघं विधान परिषदेत भाजपचं प्रतिनिधित्व करणार आहेत. पण या निवडीमुळे भाजपच्या अंतर्गत राजकारणात काय हालचाल होणार, विरोधकांची रणनीती कशी बदलेल, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये लिहा. तुमच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायला आम्ही उत्सुक आहोत. आणखी अशाच राजकीय अपडेट्स आणि विश्लेषणासाठी गावगाडा डॉट कॉमला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.